नगर परिषदसाठी आज उमेदवारी नामांकन अर्ज हा जे आहे शिंदे शिवसेनेच्या आमदार यांच्या भावजय यांनी आज इथे भरलेला आहे. मोठ्या शक्ती प्रदर्शनासाठी आज आमदार संतोष बांगर यांच्या वहिनींनी जो आहे फॉर्म भरलेला आहे.
ही निवडणूक माझ्या हिंगोली शहरातल्या माझ्या मायबाप जनतेने हाती घेतलेली आहे. एकटा संतोष बांगर किंवा एकटे भाऊराव पाटील गोरेगावकर हे काहीच करू शकत नाही. ही निवडणूक माझ्या जनतेने हाती घेतलेली आहे आणि जनता येणाऱ्या 3 तारखेला या विरोधकांना दाखवून देईल की हा झेंडा शिवसेनेचा आम्ही फडकवलेला आहे.
यासोबतच दादा बरेचसे आपल्या इथले असे दुर्गम भाग आहे ज्यामध्ये अजूनही मूलभूत सुविधा ज्या पोहोचलेल्या नाही शहरी विभाग असून सुद्धा, त्या प्रश्नाबद्दल लोक आपल्याकडे नागरिक जे आहेत त्या प्रभागातले आपल्याकडे आशेने बघतात, काय सांगाल त्यांना?
आजही तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी पाणी जात नाही, त्या ठिकाणी घंटागाडी जात नाही, त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. कुठेही ड्रेनेजचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, 8 दिवसाला एकदा नळाला पाणी येतं, रोज नळाला पाणी आलं पाहिजेत, रोज साफसफाई झाली पाहिजेत. जे काही मुद्द्याचे लाईटचा प्रश्न बघितलं, गांधी चौकामध्ये तुम्हाला सांगतो की अंधार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये अंधार आहे. मग या ठिकाणी जर आपल्याला या हिंगोली शहराचं भविष्य बदलायचं असेल तर या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती माझी मायबाप जनता या ठिकाणी निवडून आम्हाला देणार आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की येणार आपला नगरविकास मंत्री सुद्धा शिवसेनेचे आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या हिंगोली शहराचा कायापालट आम्ही केल्याशिवाय राहणार.
यासोबतच दादा बाबाराव बांगर सुद्धा नगराध्यक्ष पद यांनी दोनदा गाजवलेलं आहे आणि पुन्हा यासोबत आपण आता नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल म्हणजे आपण घोषित झालेले आहात सांगितलेलं आहे, पण आपल्याला वाटतं की ही लढत मित्रपक्षासोबत असताना कशी असणार आहे?
मला असं वाटतंय की आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढवण्याचं डिसिजन आम्ही घेतलेलं आहे. सर्वसामान्य शिवसैनिकाला सर्वसामान्य उमेदवार असतील त्यांना न्याय भेटला पाहिजे. 34 उमेदवार आहेत, 34 पैकी जर युती केली असती तर 17 उमेदवाराला न्याय भेटला असता. पण आज या ठिकाणी माझा निवडणुकीमध्ये उमेदवार 34ला 34 या ठिकाणी आम्ही उभे केलेले आहेत. हार जीत ही तुम्हाला सांगतो की जनतेच्या हातामध्ये असते, पण या ठिकाणी तुम्हाला निश्चितपणे मी सांगेल की ही निवडणूक जनतेने हातात घेतली, त्यामुळे 34ला 34 आणि नगराध्यक्ष हा शिवसेनेचा निवडून येणार आहे.
शेवटचा प्रश्न दादा, आपण आता याच्यामध्ये आहात आणि यासोबतच महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा आहे वहिनींना, तर येत्या काळामध्ये आपल्याला काय वाटतंय की कशा पद्धतीने त्या महिलांच्या
या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या. त्यांचा आशीर्वाद, ज्या बहिणीचा आशीर्वाद ज्या भावाच्या पाठीमागं असतो त्या भावाला आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही.
आणि तो आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळे ही जीत शिवसेनेची संतोष बांगरची 100% होणार आहे.
निश्चितच यासोबत आपल्यासोबत माजी आमदार भाऊराव पाटील सुद्धा उपस्थित आहे. या मला कशी संख्या वाढली आहे आणि आगामी काय असणार आहे?
ही निवडणूक मैत्रीपूर्ण जरी असेल तरी एकतर्फी विजय या ठिकाणी शिवसेनेचा या ठिकाणी होणार आहे आणि ते येत्या 3 तारखेला निश्चित आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच, तर यासोबतच येत्या 3 तारखेला हा जो विजय शिवसेनाचाच होणार आहे असं वक्तव्य आता माजी आमदार भाऊराव पाटील यांनी सुद्धा केलेलं आहे. Marathi news channel, Pallavi Atal.